श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. तिलारीत कार जाळपोळ प्रकरणानंतर नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणेंनी तातडीनं दोडामार्ग गाठलं. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना धीर दिला.
मुलांना कोणी हात लावत नाही तिथे, व्यवस्थित ते सुखरूप आहेत, सुखरूप आहेत, काय विषय नाही. आणि आम्ही बसलेलो आहे ना इथे, काय एवढं टेन्शन घेण्याचं काय कारण नाही ना. आम्ही लोक असताना आणि आम्ही सगळेजण ह्याच्यातून गेलेले लोक आहोत, समजलं ना. म्हणून एवढं काय डोक्यात तुम्ही आणू नका. कोणाला आता बाहेर काही अफवा पसरवतो त्यांना असं करताय तसं कर, असं कोण काय नाही. आमच्या आपल्या कारकिर्दीमध्ये कोण काय असं करणार नाही आणि कोणाची एवढी हिंमत पण नाही. म्हणून त्याची तुम्ही ते पहिल्या गोष्टी मनातून बाहेर काढा. प्रोसिजर वाईज जे काय लवकरात लवकर त्यांना सुखरूप कसं बाहेर काढता येईल ती जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू, कारण शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना.
बरोबर.
आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काहीच चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी आहे स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत इथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. ठीक आहे,
पण साहेब दोन तीन नावं आहेत, ती नावं नव्हतीच त्याच्यामध्ये. जी 2-3 नावं त्यांच्यानी दिलं ना.
त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे, काही चिंता करू नका. जे मला महेश सारंगनी बोलले का काही ग्रामसभेला होते बिते, तर ते काही चिंता करू नका. मी परत सांगतो, सगळे डिटेल बोललो का इथे बोलणं शक्य आहे का?
नाही बरोबर. नको.
मग तुम्ही काय सगळे तरबेज लोक आहात, कळलं ना. म्हणून जे बोलणं झालेलं आहे त्याच्यावर तुम्हाला कृतीतून दिसेल पुढे काय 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 होत आहे, कळलं ना. म्हणून सगळं स्मूथली होईल, काय चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण आपण हिंदुत्वासाठीच काम करणारे लोक आहोत आणि हे कार्यकर्त्यांनी हिंदुत्वासाठीच केलेलं आहे, खरंच समजलं ना.
बरोबर.
मग त्याची बिलकुल चिंता करू नका, सगळ्या गोष्टी स्मूथली होतील आणि सगळे लोक घरी येतील. आणि आपण जो काय आपल्याला धाक बसवायचा होता बॉर्डरवर, कळलं ना, चांगल्या पद्धतीने बसलेला आहे.
बरोबर. बरं बसवला. हो.
हा ना, कुरेशी फिरेशी सगळ्या लोकांना कळलेलं आहे काय असतं सिंधुदुर्गामध्ये. हां, त्याची चिंता करू नका, चांगलं होईल, व्यवस्थित होईल. हा माझा शब्द आहे. आता फक्त आपण सगळेजण सुखरूप घरी जाऊ, ते व्यवस्थित त्यांची दोघा सगळ्यांची काळजी घेतील आणि चांगल्या मग उद्या कोर्टाच्या टायमाला कोर्टामध्ये हजर करतील, तोपर्यंत आपण चांगल्यातला चांगला मोठ्यातला मोठा वकील देऊ आणि त्यांना सुखरूप बाहेर काढू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.